नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय Manipur war memorial. Manipur war memorial म्हणताना मी मणिपूर वॉर मेमोरियल म्हणतोय, पण एकंदरीतच आपल्या देशातली वॉर मेमोरियल असा काही विषय घ्यावा का हे मनामध्ये येईल. आणि नाहीतरी आपल्या शेखर 64चं स्वरूप हे तसं बरंचसं आघळपघळ गप्पांसारखं आहे. त्यामुळे मणिपूरच्या बरोबरीने इतर ठिकाणी बोललो किंवा इतर वॉर मेमोरियलबद्दल बोललो तर तेवढं माफ करा. आणि आजचा विषय घेण्याची कारणं दोन. सगळ्यात पहिल्यांदा आणि महत्त्वाचं, मणिपूर म्हटलं की आपल्या देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं. एकंदरीतच तिथे सदैव असणाऱ्या दंगली किंवा त्याच्याही बरोबरीने एक प्रकारची दहशत हा विषय लक्षात येतो. आणि मग तिथे होत असलेली घुसखोरी म्हणजे मणिपूरच्या इम्फाळ शहरापासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेली ब्रह्मदेशची बॉर्डर, आणि मग तिथनं येणाऱ्या मालाचे ट्रक जर अडले गेले तर अख्ख्या इम्फाळ शहरामध्ये अगदी पार त्या सीमारेषेपर्यंत होणारी नाकेबंदी किंवा वाहतुकीची कोंडी हे विषय तर असतातच. तिथल्या काही स्थानिक जमाती जनरीती याच्यामध्ये होत असलेले वादविवाद हा तर आपल्याकडचा नेहमीचा चर्चेचा विषय आहे. खरं सांगायचं म्हणजे ते फार मोठं घोंगावणारं संकट आहे याचा विचार करू. म्हणजे जसं काश्मीरच्या बाबतीत म्हटलं जातं की श्रीनगर जर त्यांच्या दहशतवाद्यांच्या अतिरेक्यांच्या हातात गेलं तर पाकिस्तानी फौजा दिल्लीत पोचायच्या आधी चीनी फौजा पोचलेल्या असतील, कारण त्यांना अडवायला आपल्या देशात कोणतंही भौगोलिक बंधन किंवा ज्याला आपण जॉग्राफिकल बॅरियर म्हणतो अशी शिल्लक नाही. अशी काहीशी परिस्थिती मणिपूरची आहे का याचा विचार करावा लागतो. आणि मग त्यातनं त्याच्या राजकारणाकडे वेगळे भाग पाहिले जातात. ती नकारात्मकता अत्यंत संवेदनशील आहे. तिथे सुरू असलेल्या अनेक कार्यांची आणि त्यामुळे त्या कार्यांसमोर असलेल्या अडचणींची मला पुरेशी कल्पना आहे. माझ्या व्यावसायिक जीवनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा एक वेगळा वाईट अनुभव मी मणिपूरमध्ये घेतला आहे, पण ते सार्वजनिक चर्चेचा विषय नव्हे. म्हणजे किती गंमत असते. मणिपूरमधला सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे सेनापती, सगळ्यात मोठा जिल्हा समजला जातो. मणिपूरहून जर आपण नागालँडला बाय रस्त्याने जायची केलं, कारने जायची व्यवस्था केली तर तेव्हाही आजही आणि आत्ताही मणिपूरच्या इम्फाळमधनं निघणारे ड्रायव्हर तुमच्याबरोबर यायला तयार असतात. नागालँडच्या कोहिमाला जायचं म्हटलं तरीही तयार असतात, पण ते फक्त एवढंच सांगतात की एकतर रात्री आपण तिथे राहू किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये एका विशिष्ट वेळेच्या आत आपण कोहिमातनं परत येऊ.
कारण सेनापतीमधली जो काही भौगोलिक प्रदेश आहे तो एका विशिष्ट वेळेच्या आत त्यांना पार करायचा असतो. केवळ तिथल्या सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळा आपल्यापेक्षा वेगळ्या आहेत आणि आपल्यापेक्षा खूप आधी आहेत इतकंच ते कारण नाही आहे. तर त्या सेनापती जिल्हा पार करत असताना कोणत्या वेगवेगळ्या पद्धतींचा आपल्याला विचार करावा लागेल अशी गणितं असतात, हेही मणिपूर असतं. परंतु अशा नकारात्मकतेचा विचार करत असताना मणिपूरच्या दोन सकारात्मकतेचाही विचार केला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घेऊया. विशेषतः हा विषय घ्यायचं कारण असं की शेखर 64 मध्ये अगदी काही दिवसांपूर्वी मी खेळ आणि खेळाडू असा भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये मणिपूरच्या मेरीकोमचं मी एक सकारात्मक उदाहरण दिलं होतं. मग त्याच्यावरती कदाचित त्या यूट्यूबवरच्या अभिप्रायामुळे असेल किंवा नंतर माझ्याशी झालेल्या बोलण्यांमध्ये असेल, अनेकांनी म्हणलं की मेरीकोम ही एवढी एकच सकारात्मक गोष्ट मणिपूरमध्ये आहे का? असं नाही. मणिपूरपासनं जसं, कारण मेरीकोमच्या त्या प्रशिक्षण केंद्राला आता जाऊन आपण भेट द्यायची म्हटलं तरीसुद्धा ती भेट मिळतेच अशातला भाग नाही. याचं कारण असं की आता अनेकदा ते संवेदनशील केंद्र किंवा सुरक्षितता या नावाखालती तो प्रवेश नाकारला जातो. पण एक मणिपूरच्या इम्फाळपासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेली गोष्ट आहे आणि सहसा आपण ती बघायला जात नाही. म्हणजे जसं माझ्या काश्मीर या पुस्तकामध्ये मी बलिदान भवन विषयी लिहिलंय की बलिदान भवन ही वस्तू पाहू, वीणा केसरी सारखी लोक आपल्याला तिथं नेत नाहीत, आपण हट्ट धरून तिथे गेलं पाहिजे. तसं आता जर मणिपूरमध्ये मी वेगळ्या ठिकाणी जायचं म्हणून जाणार असेल तर आपल्या ज्या टूर कंपनीच्या बरोबर जातोय त्यांच्या मागे लागून बघावं असं इम्फाळपासनं अवघ्या काही किलोमीटरवरती असलेलं म्हणजे मणिपूरचं वॉर मेमोरियल. जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या आझाद हिंद फौजा तत्कालीन ब्रिटिश भारताच्या हद्दीमध्ये शिरल्या आणि ब्रिटिश भारताच्या हद्दीमध्ये ज्याथे सगळ्यात पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकवला गेला ती जागा ही, आणि या जागेवरती नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या संबंधामधल्या किंवा त्यांच्या त्यावेळच्या आझाद हिंद फौजेच्या हातात असलेल्या वेगवेगळ्या शस्त्रशस्त्रास्त्रांचं असं ते मेमोरियल किंवा स्मृतिसंग्रहालय आहे. याची चर्चा फारशी केली जात नाही, पण कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या साधनांनिशी नेताजी सुभाषचंद्र बोसांनी देशाबाहेर आपल्या फौजेची निर्मिती केली आणि देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ते आपल्या देशात आले, या दृष्टिकोनातनं ते युद्ध स्मृती संग्रहालय किंवा वॉर मेमोरियल जरूर बघण्याजोगं आहे.
आणि गमतीची गोष्ट अशी की तसे एका अर्थाने नेताजी सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे, पण स्वातंत्र्योत्तर काळाच्या एका विशिष्ट टप्प्यावरती नेताजी सुभाषचंद्र बोस हे गणितच वेगळं झालं आणि त्यामुळे अख्ख्या भारतात नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या नावाने असलेलं असं जर कुठचं स्मृती संग्रहालय असेल तर ते मणिपूरचं एकमेव आहे, म्हणून तरी निदान आपण तिथं गेलं पाहिजे. मणिपूरचा विचार करत असताना या वॉर मेमोरियलचा संदर्भ निघालाच आहे म्हणून ओझरता उल्लेख करतो की तशा अर्थी जर आपण बघणार असू तर आता काश्मीरला जाण्याचं प्रमाण वाढतंय आणि अनेक महत्त्वाच्या ट्रॅव्हल कंपन्या याही कारगिल वॉर मेमोरियलला आपल्याला घेऊन जातात. जर आपण लेहला जाणार असू तर लेहचा संध्याकाळचा त्या पत्थर साहेब, गुरुनानक पत्थर साहेबा गुरुद्वाराच्या समोरचा लाईट अँड साऊंड शो आपण जरूर बघतो, पण शक्य झालं तर तो बघितल्यानंतर लगेचच्याच काही काळामध्ये आपण जर कारगिल वॉर मेमोरियलला गेलो तर तिथे जवळ 15 ते 20 मिनिटाची दाखवली जाणारी फिल्म ही जरूर बघण्याजोगी आहे. ती सेल्फी काढण्याची जागा उरू नाही, पण ही स्मृतिचिन्ह पाहण्याची जागा व्हावी म्हणून आजचा विषय इम्फाळ वॉर मेमोरियल. हे जसं कारगिलचं आहे, हे जसं इम्फाळचं आहे, तसं जम्मू काश्मीरला गेलात तर सुचेतगड बॉर्डरवरचं वॉर मेमोरियल जरूर पहा. याच्याविषयीचे सविस्तर लेख माझ्या काश्मीर या पुस्तकामध्ये आहेत. पण इम्फाळ ही तशाच अर्थाची एक धगधगती बाजू आहे आणि आपण जर तिथे आपलं जाणं येणं वाढवलं नाही तर त्याचे काही वेगळे संदर्भ आणि वेगळे संकेत जातील का याचा विचार करू. आणि एवढ्याकरता म्हणायला आजचं शीर्षक मणिपूर वॉर मेमोरियल असं आहे, पण एकंदरीतच आपल्या देशाच्या सीमारेषा आणि त्या सीमारेषांचं केवळ आपलं संरक्षण म्हणून नव्हे तर आपली संस्कृती, आपलं संवर्धन म्हणूनही असलेलं महत्त्व, म्हणून दरवर्षी निदान एका तरी वॉर मेमोरियलला, दरवर्षी निदान एका तरी सीमारेषेला आपण भेट देणार की नाही हा प्रश्न आहे. आणि हे युद्ध आपल्याला आपल्या करमणुकीच्या साधनांशी खेळायचं आहे आणि म्हणून आजचा विषय मणिपूर वॉर मेमोरियल. मणिपूरमध्ये जसं मेरी कोम आपण पाठिंबा दिला, आपण तिच्याकडे लक्ष ठेवलं म्हणून ती झगडत होतीच, आपण दिला नसता तरी देणार होती, ते झगडणारच होती, परंतु आज ती त्यामुळे या पायरीवर येऊ शकली. खरं म्हणजे ती आपल्याला गवसली. असे अनेक अभिमानाचे क्षण गवसण्याची जागा म्हणजे मणिपूरचं वॉर मेमोरियल. या भागाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य आहे, जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा या जागेला भेट द्यायचं कधीही विसरू नका. मणिपूर वॉर मेमोरियल, खरं सांगायचं म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस वॉर मेमोरियल.
3 मजली इमारत आहे, अप्रतिम आहे, बराच काळ ती सुरू असते, फारसं त्याचं तिकीट नाहीये. त्याच्याही पलीकडे तिथला जो इतिहासाचा भाग आहे तो आपण लक्षात ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. खरं सांगायचं म्हणजे ते नेताजींचं स्मरण आहे आणि म्हणून आजचा विषय मणिपूर वॉर मेमोरियल, शेखर 64.